मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्जात अपडेट करण्यात आलेला आहे. म्हणजे नारी शक्ती दूत हे ॲप अपडेट करण्यात आलेलं आहे. आपण आपल्या प्ले स्टोअरवरती जाऊन ॲप अपडेट करून घ्यायचे. त्यामध्ये चेंजेस कोणकोणते झालेले आहे ते आता आपण पाहत आहोत. आपण आपला मोबाईल क्रमांक टाकून ओ टी पीने आपलं लॉग इन करून घ्यायचे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावरती क्लिक करायचे. यावरती क्लिक केल्यानंतर महिलेचे संपूर्ण नाव हे आधार क्रम कार्डप्रमाणेच असलं पाहिजे. हा महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे. त्यानंतर पतीचे नाव, जन्मतारीख, या ठिकाणी अर्जदाराचा संपूर्ण पत्ता म्हणजे आधार कार्डवरती जो पत्ता आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर जन्माचे ठिकाण म्हणजे पहिल्या ॲपमध्ये अपडेट करायच्या अगोदर जे होतं त्या पद्धतीनेच गाव, ग्रामपंचायत, पिनकोड, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक हा टाकावा लागणार आहे. शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? घेत असाल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा. लग्न झालं असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा. लग्न झाले असेल तर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव या ठिकाणी आता टाकावे लागणार आहे. महिलेचा जन्म परप्रांतीय जा झाला आहे का? असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा. यामध्ये महिलेचं जे लाभार्थी आहे त्याचं आधार कार्डप्रमाणे नाव आणि लग्नापूर्वीचे नाव हे टाकण्यासाठी या ठिकाणी विचारलेलं आहे. जो पूर्वी जो फॉर्म भरतो त्यामध्ये ह्या गोष्टी विचारलेल्या नव्हत्या. त्यामध्ये परत बँकेचे संपूर्ण नाव, बँक खातेदाराचे नाव, बँक खाते क्रमांक आणि I F C code हा त्या ठिकाणी विचारलेला आहे. त्यानंतर आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का? असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा. त्यानंतर आपल्याला कागदपत्र या ठिकाणी अपलोड करायचे आहे. आता त्यामध्ये कोणकोणते बदल करण्यात आलेले आहेत? आधार कार्ड आपण आपल्या गॅलरीमधून अपलोड करू शकतो किंवा कॅमेऱ्याने त्या ठिकाणी आपण आपला फोटो काढून आपण त्या ठिकाणी अपलोड करू शकतो. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. बघा या या ठिकाणी पंधरा वर्षापूर्वीचे जुनं रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला या चारपैकी आपण या ठिकाणी एक कोणतंही कागदपत्र या ठिकाणी अपलोड करू शकतो. ते गॅलरीतून किंवा डायरेक्ट कॅमेऱ्यातून फोटो काढूनसुद्धा आपण ते अपलोड करू शकतो. त्यानंतर उत्पन्न दाखला, पिवळे रेश किंवा केशरी रेशन कार्ड, आपल्याकडे जे काही असेल, मग उत्पन्न दाखला नसेल तर त्या ठिकाणी पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे ते त्या ठिकाणी अपलोड करायचे. गॅलरीतून किंवा डायरेक्ट कॅमेऱ्यातून आपण तो फोटो घेऊन त्या ठिकाणी अपलोड करू शकतो. म्हणजे सोप्या पद्धतीने आपण आता डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करू शकतो. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, अर्जदाराचे हमीपत्र डाउनलोड करून त्या ठिकाणी आपलं नाव आणि सही करून दिनांक टाकून आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे. आणि बँकेचं पासबुक आणि महिलेचा जन्म परप्रांतातील असल्यास पतीचे कागदपत्र त्या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहेत. त्यानंतर अर्जदाराचा फोटो हा आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. लाईव्हमध्ये अर्जदाराचा फोटो काढायचा आहे आणि त्या त्यानंतर ॲक्सेप्ट हमीपत्र यावरती क्लिक करायचे. अशा पद्धतीने स्वीकारा म्हणायचे. त्यानंतर माहिती जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचे, म्हणजे आपली जी भरलेली संपूर्ण माहिती आहे ती जतन केली जाणार आहेत. अशा पद्धतीने ह्या ॲप्लिकेशनमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. कागदपत्र अपलोड करायलासुद्धा सोप्या पद्धतीने आपण ती अपलोड करू शकतो किंवा डायरेक्ट मोबाईलवरती फोटो काढूनसुद्धा ती कागदपत्र त्या ठिकाणी आपण अपलोड करू शकतो. अशी महत्त्वपूर्ण अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.